साताऱ्यातील फलटण या ठिकाणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरची आत्महत्या झाल्याचं समोर आलं आणि आता त्यावरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मी सध्या डॉक्टर ज्या महिला डॉक्टर होत्या त्यांच्या कुटुंबियांसोबत आहे, त्यांच्या घरी आहे. त्यांना भेट देण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत. अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. नातेवाईक आहेत, काय सांगाल? आत्महत्या झाल्याचं सांगितलं जात आहे आणि गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. तुम्ही तिथे गेला होतात, काय नेमकं तिथे घडलं, काय समोर येत?
आम्ही जेव्हा तिथे गेलो, आम्ही तिथे जाण्याच्या अगोदरच त्या हॉटेलमधनं पोलीस प्रशासनानं तिची बॉडी, गळफास घेतलेली बॉडी घेऊन पोस्टमार्टम रूममध्ये तिला ठेवण्यात आलं होतं, आम्हाला कसलीही कल्पना न देता. आणि मग आम्ही जेव्हा चार वाजता तिथं गेलो तेव्हा बघितलं, बघितल्यानंतर तिच्या हातावर दोन नावं होते. आमचा पुतण्या आहे डॉक्टर प्रमोद, हा असल्यामुळे त्यानं तिथं व्यवस्थित चौकशी केली आणि तो म्हटला की साताऱ्याला जाऊन तिची आपण पोस्टमार्टम करूया ह्याच्यामध्ये फॉरेन्सिक लॅबमध्ये. तर मग ते साताऱ्याला न्यायलाच आम्हाला नऊ साडेनऊ तिथंच चौकशीमुळे वाजल्या लागले आणि आम्ही बाकीचे पोलीस स्टेशनलाच दिवसभर होतो आणि हा दोन तीन आमच्या बहिणीचा मुलगा आणि बाकीचे दोन असे तिला बॉडी घेऊन साताऱ्याला गेले. परंतु साताऱ्यातला जिल्हा शल्य चिकित्सक जो आहे तो म्हणला पटकन घेऊन या आणि पटकन रिकामं करतो, पण तिथं तीन तास त्याला आतमध्ये घेतली, बॉडीच आतमध्ये घेतल्यानंतर तिथं कोणी आलंच नाही. म्हणजे एक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आत्महत्या किंवा केली असताना सुद्धा तिच्या डेड बॉडीला पोस्टमार्टम करण्यासाठी एवढा वेळ लागतो, तर सर्वसामान्य माणसाची डेड बॉडी तर किती वेळ लागत असेल, त्याला काय न्याय मिळणार? आमची एकच अशी मागणी आहे की हिच्यासारखे महिला वैद्यकीय अधिकारी महाराष्ट्रामध्ये कितीतरी काम करतायत, मग त्या महिला वैद्य अधिकाऱ्याच्या याच्यावर जर इतका ताण येत असेल कामाचा म्हणा किंवा तिचं जे तिला पोस्टमार्टम करायला लावायचे, टॉर्चर करायचे, हे रिपोर्ट असा बदलून द्या, तो रिपोर्ट तसा पाहिजे, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट असं पाहिजे, तसं पाहिजे, आणि त्या विरोधात तिनं न्याय मागण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे वेळोवेळी अर्ज दिला, जूनमध्ये दिला, जुलैमध्ये दिला, ऑगस्टमध्ये दिला, परंतु तिला कुठल्याही प्रशासनानं सहकार्य न केल्यामुळं तिचे जे वैयक्तिक एम एस धुमाळ साहेब होते त्यांनीही इतकं गांभीर्यानं न घेतल्यामुळं तिला अशा प्रकारची टोकाची भूमिका घ्यावी लागली. माझं असं म्हणणं आहे की तिचे जे खुलासा प्रमाणपत्र आहे त्या खुलासा प्रमाणपत्रामध्ये ज्यांची ज्यांची नाव आहेत त्यांची चौकशी व्हावी, त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि हे जे दोन नराधम आहेत तिच्या हातावर जे नावं लिहिलेली होते त्या दोन नराधमांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि आमच्या मुलीला, आमच्या मुलीसारख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला डॉक्टरांना, वैद्यकीय अधिकाऱ्यांना न्याय मिळावा, त्यांनी सन्मानानं त्या याच्यामध्ये जाऊन ड्युट्या कराव्यात, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ड्युटी करत असताना. म्हणून माझी मागणी आहे की या महिला अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त म्हणजे सेफ्टी, सुरक्षित कसा म्हणजे ड्युटी करता येईल याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं.
नक्कीच सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कारवाईची मागणी केली जाते. माझ्यासोबत बंधू आहेत, काय तुमचं बोलणं होत होतं, ताईचा स्वभाव कसा होता आणि ही जी त्यांनी आता भूमिका घेतली, टोकाचं पाऊल उचललं, अशी त्या पाऊल उचलतील असं वाटत होतं?
तिच्या बोलण्यामधून तिने आम्हाला फक्त याआधी एवढीच कल्पना दिली होती की तिला पोलिसांकडून वारंवार पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट वगैरे बदलण्यासाठी टॉर्चर केलं जात होतं आणि हॉस्पिटल प्रशासनाकडून परत परत तिची पोस्टमॉर्टमला ड्युटी केली ड्युटी लावली जात होती. पण तिच्या बोलण्यामधून असं नव्हतं जाणवत की तिला खूप काही म्हणजे बाकी सगळं आहे. तर ती सांगत होती की त्रास आहे पण मी सहन करेल, म्हणजे होईल ॲडजस्ट, मी करून घेईल, रिपोर्ट वगैरे दिला, मी चौकशी केली आहे, तक्रार दिली आहे, त्यातून तिला न्याय मिळेल असं तिला वाटलं होतं. तिने त्यामध्ये अ, पाच पानाची कंप्लेंट पूर्ण लिहिली, त्यामध्ये तिला काहीच त्याचा रिप्लाय आला नाही पोलिसांकडून. तिने परत त्यावर चौकशी केली, आर टी आय दिलं, पण त्यावरती त्यांचा काहीच रिस्पॉन्स नाही आहे. आणि पोलिसांनी आम्हाला न कळवता हॉस हॉटेलमधून डेड बॉडी पोस्टमॉर्टम रूममध्ये नेली. तिकडे तिथे आम्हाला न सांगता सर्व काही झालं सुरुवातीची इनिशियल प्रोसेस. आणि तिथे गेल्यानंतर मग आम्ही सगळी सुसाईड नोट वगैरे पाहिली. त्यानंतरही तिथे आम्हाला जे तिथले जे मेडिकल सुपरिटेंडंट आहेत धुमाळ सर, त्यांचं काही कोऑपरेशन नव्हतं. मग हे सगळं झाल्यानंतर आमचं असं म्हणणं आहे की फक्त त्या एकाच डिरेक्शनने न चौकशी करता अगोदर जे तिने तक्रार केली होती ती पण कन्सिडर करून सर्व जे काही चौकशी आहे त्यामध्ये आरोपी व आणि सह आरोपी सगळ्यांना सामील करून सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि जे दोन त्यांचे नावं आहेत आरोपी सिद्ध करून त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
ते असं काय टोकाचं पाऊल उचलेल असं वाटत होतं?
असं नव्हतं वाटत की ती एवढं काही हे करेल, कारण आमचं माझं तिच्याशी आधी बोलणं झालं होतं की तुला जर त्रास असेल तर आपण ती नोकरी सोडू शकतो, पण ती तिचं असं म्हणणं होतं की मी चुकीची नाही आहे तर मी नोकरी का सोडू ना. तर त्यामुळे असं नाही वाटत की ती एवढं टोकाचं पाऊल घेईल. तिने ॲटलिस्ट आम्हाला काहीतरी सांगितलं असतं.
काय आता मागणी असेल?
आमची हीच मागणी आहे की सगळे आरोपींना लवकरात लवकर शिक्षा मिळालीच पाहिजे.
नक्कीच. डॉक्टरचे वडील सुद्धा माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमचा संवाद झाला होता, कधी तुमचं शेवटचं बोलणं झालं होतं आणि बोलण्यामधून असं काही जाणवलं होतं का की त्यांना त्रास होतोय काय?
काही नाही, बोलण्यामधून काय <clears throat> समजलं नाही. एखाद्या वेळेस फक्त तिथं जर जास्त त्रास झाला तर चिडचिड करून आम्हाला थोडं बोलायची आणि ते झालं की मग मी थोडं फोन बंद ठेवायचो आणि नंतर पुन्हा बोलायची. मला काय नव्हतं माझ्याकडे तसलं दुसरं काही, मला सांगत बी नसं, ह्या असल्या गोष्टी मला कळत बी नाहीत ना, तर काही सांगत बी नसं मला. फक्त माझं एकच म्हणणं आहे, न्याय न्याय, त्याला शिक्षाच झाली पाहिजे.
काय बोलणं झालं होतं तुमचं फोनवर शेवट?
दिवाळीला ये म्हणले, ती नाही म्हणली मला सुट्या नाहीत, येणं होत नाही माझं, तेवढंच बोलली होती, दुसरं जास्त नाही बोललो.
आता काय मागणी असणार आहे तुमची?
आता काय मागणी, शिक्षा त्या दोघाला फाशीची, दुसरं काही नाही.
बाकीच्या आरोपींना.
आणखी माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत. तुम्ही आता कुटुंबियांशी संवाद साधला, त्यांची भेट घेतली, काय भावना आहेत? एकूणच संपूर्ण हे प्रकरण कसं वाटतं?
अ, हे प्रकरण जे आहे डॉक्टर संपदा मुंडेच्या मृत्यूचं, मी आत्महत्येचं मानत नाही. ही आत्महत्या आहे का खून आहे का ठार केलंय हे कोणालाच माहिती नाही. जोपर्यंत एस आय टीची चौकशी होत नाही, पोलीस तपासामध्ये निष्पन्न होत नाही, तोपर्यंत आम्ही आत्महत्या म्हणू शकत नाही. कारण संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे ही एकट्या मुंडेंची मुलगी नाही, ही आमची मुलगी आहे, ही बीड जिल्ह्याची मुलगी आहे, ही महाराष्ट्राची मुलगी आहे. बेटी बचाव बेटी पढाव हे जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललंय, तर अशा मुली मारून टाकायच्या का?
आमच्या मुली मारून टाकणार का? हाही प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्याकडे माझी मागणी आहे, माझी घरच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर, चुलत्याबरोबर, भावाबरोबर, वडिलाबरोबर, आईबरोबर, बहिणीबरोबर चर्चा झाल्यानंतर माझी एकच मागणी आहे माननीय मुख्यमंत्र्याकडे, या प्रकरणाची एस आय टी चौकशी झाली पाहिजे आणि या एस आय टी मध्ये या एस आय टी मध्ये महिला अधिकाऱ्या महिला अधिकारी त्याच्यामध्ये सामील झाल्या पाहिजेत, महिला अधिकाऱ्यांचा समावेश झाला पाहिजे आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चाललं पाहिजे. आणि आठ दिवसामध्ये जर या प्रकरणामध्ये एस आय टीची चौकशी लावली गेली नाही, फास्ट ट्रॅक कोर्टाचा निर्णय सरकारने घेतला नाही, तर आम्ही रस्त्यावरचं आंदोलन करू आणि मुख्यमंत्र्याच्या घरासमोर आम्ही रस्त्यावरचं आंदोलन कर केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आणि मुंडे कुटुंबीय होतं, त्यांनी आता सवाल उपस्थित केला आहे तो म्हणजे ही आत्महत्या आहे की हत्या आहे या अँगलने सुद्धा तपास झाला पाहिजे. दुसऱ्या बाजूला एस आय टी स्थापित करून फास्टट्रॅक कोर्टामध्ये हे संपूर्ण प्रकरण चालवावं आणि एस आय टीच्या माध्यमातूनच तपास केला जावा अशी सुद्धा आता मागणी केली जाते. कॅमेरामन प्रमोद रोमनसह मी अशोक काळकुटे, TV nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.